आहे. चला आयोजक, चला चिठ्ठ्या घेऊन या. सर्व चिठ्ठ्या मोजल्या जातील आणि गट काढले जाणार आहे. परत एकदा गट चालू केले, कुठली चिठ्ठी घेतली जाणार नाही, लक्षात असू द्या. सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न होणार आहे. माननीय श्री युगेंद्र दादा पवार, युवकांचे आशास्थान, यांच्या संकल्पनेतून भव्य दिव्य असं भावी आमदार केसरी सन 2024 मधलं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान, मौजे पारोडी, तालुका बारामती, जिल्हा पुणेकरांचं एक आदत एक बैल मैदान. आणि या मैदानासाठी प्रथम क्रमांक आहे 1,01,000, 71,000, 51,000, 31,000, 21,000, 15,000 आणि 11,000.
त्याला बोलावतो, त्याचं कोणतरी येणार आहे तर. हा.
आयोजक चला चिठ्ठ्या घेऊन या. आपल्याला मैदान वेळेत चालू करायचं आहे.
येणार आहेत कोणतरी.
त्या आयोजकांची नाव कुठे? चिठ्ठ्याला आयोजकांची तुकडा नाव. तुमची नावं द्या.
उपस्थित बैलगाडी मालक, गट काढले जात आहेत. आपण समोर या, स्टेजच्या समोर या. परत म्हणू नका यांनी चिठ्ठ्या इकडे केल्या, तिकडे केल्या. सर्वांसमोर या ठिकाणी चिठ्ठ्या काढल्या जाणार आहेत. मैदान हे पारदर्शक असणार आहे. पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आहे, पर या मैदानाला शिस्त लावली या बारामती तालुक्याचे बैलगाडी संघटना अध्यक्ष बाळासाहेब बाबा मदने यांनी या ठिकाणी या पारोडीकरांच्या मैदानावरती एक चांगला निर्णय घेतला आणि 100 रुपये बैलाचा फिटनेस घेण्याचा निर्णय रद्द केला. त्याबद्दल त्यांचा पुन्हा एकदा बैलगाडी चालकांच्या मालकांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
समोरच बदाम शेख आणि ऋतुराज वडापाववाले आपल्या गाड्या साईडला घ्या. गाड्या मागे सरून लावा. आपल्या व्यवसाय हॉटेल व्यवसायवाले आपल्या गाड्या लाईन मध्ये लावा. आपलं कुठेही नुकसान झालं नाही पाहिजे अशा ठिकाणी आपलं हॉटेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आयोजक या पडदेस नाही आपल्याला मैदान चालू करायचं आहे. हॅलो.
आणि 100 पाणी.
नाव सांगा.
ए आहे तर वया दोन तीन आहेत. हा, ते वय द्या की त्याचं नाव.
एक वय घ्या त्यात. तीन वय.
त्या पत्रिकेवर टाका.
पत्रिकेवर टाका.
तुमच्या हातात राहील. टाका तुमचं नाव.
हा. गाड्यामध्ये लावू नका.
समोरच्या आईस्क्रीम वाले, वडापाववाले गाड्या कुणी तिथं लावू नका. बदाम शेक वाले चला आपल्या गाड्या काढा आणि पाठीमागे सरून लावायचं आहे. समोर ते आईस्क्रीम वाले, वडापाववाले परदेशना मागे गाड्या लावा, तिथं कोणाही गाड्या लावू नका.
लांब लावा.
त्याच्यात तुझं कोण नाही आहे.
हे माझे दोन फोन आहेत लागा बारकी.
ते नाही ना का तांबडे भेटते.
काउंट करायच्या.
आहे का नाही? आता पाऊस पडलाय का, त्यामुळे दणक बसणारच नाही.
विशेष नाही कसला कसला
काउंटिंग करायच्या ना, काउंटिंग करायच्या त्याच्यामुळं.
हा. अरे कटफळ पारवडी पारवडी तिथं एक कटफळ मधनं कटफळला एक कटफळ विचार कटफळ. हा कटफळ विचार फक्त कटफळ.
सगळ्यांनी मोजा पटा पटा पटा.
या ठिकाणी सर्व बैलगाडी मालक समोर या. या ठिकाणी चिठ्ठ्या मोजून टाकले जातात बरणीमध्ये सर्वांसमोर आणि गाडी एकदाच काढले जाणार आहेत, परत कुणाची गाडी नोंद घेतली जाणार नाही या मैदानामध्ये.
अण्णा ते का?
आणि जे उपस्थित बैलगाडी मालक आपण सगळे समोर या. सर्वांसमोर या ठिकाणी चिठ्ठ्या काढल्या जाणार आहे आणि गट काढून लगेच या ठिकाणी मैदानाला सुरुवात केली जाते.
टोटली मोजा. मोजते ते. आता बैल मालक इकडे बोलवा. अरे आता आता कॅमेरा चालू झालाय, तुम्ही आधी तिच्या काय काय असेल ते द्या. द्या, द्या, द्या त्यांच्या हातात. या इकडे इकडे कॅमेरा चालू आहे.
खाली द्या होता.
तिकडे नाही, ह्या ह्या भरणे ते ह्या. या बरं नाही इकडे. हातात द्या, हातात पूर्ण. सीसीटीव्ही कॅमेरा चालू आहे. ए साईड लावा. आली का?
टोटल आपल्याला सगळ्यात सांगायचं.
हा, टाकलेली काउंट केली का इकडून कोणी?
सोन्या आलाय का?
काउंट करतात ते सगळे, काउंट करून टाकतात आता. कॅमेरा कुठे चालू आहे? दोन्हीकडे चालू आहे. सचिन मागं 2 मिनिटं. ऐका, असं आहे.
सचिन मागे सर, त्याचा कॅमेरा.
तिकडे तो मोठा कॅमेरा चालू आहे, इथं ह्या मोबाईलचा कॅमेरा चालू आहे. हा, तेच ना, म्हणून सांगितलं.
आप्पा त्यांची नाव द्या आयोजकांची. आयोजक काय?
नाही का?
हा, गट झाले ते आपण नका आता नका सांगू मला. तेवढं सांग. ए लाईव्ह गट चालू आहेत म्हणून हे टाक बरं का CTC ला.
उपस्थित बैलगाडी मालक या इकडे स्टेज कडे या.
बरं.
नाही, कोणाला तुम्ही काय बैलगाडी मागे तुम्ही बोला, ज्येष्ठ बोला, त्यांचं बोला, सांगा त्यांचं नाव सांगा.
हा बोलू ना त्यांना बोलू का टेस्ट सगळे ते काही थोडासा त्यांचा.
बोला, नाही तिकडेच बोला, इकडे बोला, त्यांना बोला, नाव सांगा.
घ्या. नंदू हुले, संदीप हुले.
नंदू फुले, संदीप फुले, आपण सर्व मान्यवर इकडे या स्टेज कडे या. या सर्वजण बसलेले आहे, या इकडे या. चेअरमन, व्हाईस चेअरमन सर्वजण या, आपली तिथली टीमच या इकडे.
ओके, धन्यवाद.
या ठिकाणी 360 चिठ्ठ्या या ठिकाणी झालेल्या आहेत. या ठिकाणी 360 चिठ्ठ्या या ठिकाणी मोजून टाकलेल्या आहेत भरणीमध्ये आणि या ठिकाणी गट काढले जात आहे. सर्व बैलगाडी मालक या स्टेजच्या समोर या.
किती काढायचं?
हा, इकडे शिल्लक
नऊ नऊ पळवायचं.
या मग. संदीप फुले, नंदू फुले,
संदीप फुले, नंदू फुले या आपण स्टेज कडे या.
या मग.
रमेश बेंगारे या.
हनुमंत स्टेपनर आहेत का इथं?
हलवा चिट्ट्या.
आहे चिठ्ठ्या सर. निलेश गोलक या इकडे स्टेज कडे या.
शीतल भेंगारे, आपणही या इकडे स्टेजकडे यायचंय. सुंदर आणि पारदर्शक मैदान, भावी आमदार केसरी या मैदानातील गट क्रमांक 1 लगेच काढला जातोय.
आपण फक्त मार्गदर्शक आहे.
या ठिकाणी बाळासाहेब आठवले सरपंच यांचंही या ठिकाणी आगमन झालं. आपलंही सहर्ष स्वागत आहे. आपण स्टेजवरती यायचं आहे.
ठीक आहे, चला ही उरकून घ्या. नारळ फोडा येते खाली. नारळ फोडा. हा नाही, नारळ इथं नाही फोडा, डायरेक्ट तिकडे सगळं नारळ तिकडे फोडायचं.
बारका पोरगा असला तर बारका पोरगा ठेवा, सगळ्या चिठ्ठी त्याच्या हात नाही काढा.
म्हणून इकडे ये वर, चल. या दोघं वर, ये वर, ये वर, चल
आप्पा लहान मुलाच्या हातात सगळा गट काढ.
बारक्या पोर
काय ह्यांच्यात नाही कोणाचा बैल बिल. जे पारदर्शक आहे ते पोरग घे तुमच्या बशी उभा करा.
गावाल्याची गाडी नाही.
हा संयोजकाची कोणाचीच गाडी नाही.
या ठिकाणी लक्षात या, या भावी आमदार केसरीला शरदचंद्रजी पवार गट या मैदानामध्ये पारोडीकरांची आयोजकाची एकही गाडी नाही, लक्षात असू द्या. त्याच्यामुळे कुणी शंका बाळगायचं नाही. आणि या ठिकाणी लहान मुलांच्या हस्ते या ठिकाणी गट क्रमांक 1 काढला जातोय.
त्याला पण बसव. नाही नाही, दिसला नाही.
घ्या चला.
काट्यात नाही एक चिठ्ठी. एवढं इकडे घ्या.
हार बजावले गाडा कडा. गट क्रमांक 1, तास क्रमांक 1 मार्तंड भाऊ प्रसन्न कुमार राजवर्धन सुचिता प्रवीण सराफ कांबळेश्वर फलटण तास क्रमांक 1 वरती. गट क्रमांक 1 तास क्रमांक 2 नाथसाहेब प्रसन्न वासुंदे एक्सप्रेस अर्जुन शिरसाई प्रसन्न पैलवान दर्शन गावडे रावण गावकर यांचा बादा. गट क्रमांक 1 तास क्रमांक 3.
गड क्रमांक 1, तास क्रमांक 3. लक्ष्मी प्रसन्न, लक्ष्मी प्रसन्न योगेश हजारे, हजारवाडी, पावती क्रमांक 169. हा या या मैदानातील गट क्रमांक 1 आहे. स्टॉप.
त्याच्या एक नंबर.
गट क्रमांक 2 काढला जातोय. या.
खालनं मार, ए, खालनं मार, खालनं मार, डबल मार.
गड क्रमांक 2, तास क्रमांक 1. या, चला चिट्ट्या घ्या. गड क्रमांक 2, तास क्रमांक 1, बाळूमामा प्रसन्न प्रतीक बाई आठवडे, शिरसुफळ, पावती क्रमांक 193. गड क्रमांक 2, तास क्रमांक 2, बाळूमामा प्रसन्न प्रभुबाई आहे ऋषीबाई नगरे, सराफ सराफ, क्रमांक 42.
फोन येतोय सारखा.
गड क्रमांक 2, तास क्रमांक राजूभाऊ मारणे, देवाबाई ग्रुप, उराडे, मुळशीगाव, पावती क्रमांक 116.